नमस्कार मंडळी, आज मावशीने ना सुरणाचे पॅटीस बनवले होते, खूप छान झाले होते आणि आम्हाला सगळ्यांना आवडले, पोरांना मला सगळ्यांना आम्हाला आवडले. तर तुम्ही पण बघून घ्या. मावशी तिची रेसिपी करणार आहे, ती मी कधीच केलेली नाही मिळत, ती आज करून दाखवणार आहे. तर काय करणार आहे तीच सांगेल आता तुम्हाला.
हां, मी आत्ता बनवणार आहे सुरणाचे पॅटीस. हा सुरण आहे, तर सुरणाच्या ह्या मागच्या बाजूला खूप माती असते, त्याच्यासाठी तो पाण्यामध्ये भिजत ठेवलेला आहे का मग ती माती जी असते ती पूर्ण निघून जाते.
निघून जाते,
सुरण आहे आणि तसंच ही चिंच आहे. चिंच याच्यासाठी टाकायची की सुरण कधीतरी खाजवायची भीती असते, पण चिंच टाकून जर आपण शिजवला तर तो अजिबात खाजवत नाही.
बरोबर
हे चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि तसंच हा गरम मसाला आहे, बाकी आपण काय घालणार नाही आहोत. हा गरम मसाला आहे. हे आलं आहे, आलं पण पाण्यामध्ये भिजत ठेवलंय कारण कुठे जर माती असेल तर ती त्याची निघून जाते.
निघून जाते.
ह्या मिरच्या आहेत, ही कोथिंबीर आहे धुवून ठेवलेली आहे. तसंच हा कढीपत्ता पण धुवून ठेवलेला आहे.
आणि जिरं पण घेणार आहे का?
हो, जिरं मी आलं लसूण मिरचीची पेस्ट करेन ना त्याच्यामध्ये टाकणार आहे.
अच्छा,
हे जिरं आहे कारण जिऱ्याने चव छान येते. हा लसूण आहे, हो थोडं.
त्यातला लसूण थोडा घेणार आहे.
आणि हा ब्राऊन ब्रेड आहे,
अच्छा,
हा ब्रेड वापरणार आहे. आणि तसंच जर उपवासाला जर खायचं असेल तर ते ब्रेड ऐवजी आपण रताळं किंवा बटाटा घालू शकतो, का मग छान त्याचा गोल आकार येतो आणि करायला सोपं जातं.
हां, सोपं आहे.
आणि हे शेंगदाणे लागणार आहेत, हां त्याच्यातच.
आणि मावशी त्याच्यातच,
याचं मी आता दाण्याचं कूट करणार आहे.
अच्छा,
आधी ब्रेड बारीक करून घेते, त्याच्यानंतर दाण्याचं कूट करते आणि त्या त्याच भांड्यामध्ये मिक्सरच्या आलं लसूण मिरचीची पेस्ट करते.
हां, ते पण बारीक करणार. कर.
आणि ही चटणी आहे, ही आपलं जे डाळं असतं ना आपण चिवड्यामध्ये वगैरे घालतो त्याची चटणी आहे, चण्याचे डाळं त्याची चटणी आहे, ती ह्याच्याबरोबर खूप छान लागते.
चण्याचे चण्याची डाळ. आणि तिचं घर पण जवळच आहे, त्यामुळे ते जाऊ शकते, पटकन घेऊन येऊ शकते.
पाच मिनिटामध्ये येऊ शकते. आता मी सुरुवात करते. आपण जर कुठे जायचं असेल ना तर रात्री सगळी तयारी करून ठेवायची आणि सकाळी फक्त फ्राय करायची आणि निघायचं. तेल पण कमी लागतं. आलं सोलून घेतलं ना की बरं गं.
रोहन काय बोलला ऐकलंस ना?
हो, माझ्यासाठी ठेव.
मावशी मला पण ठेव सांगते. रोहन सांगतो आता फोन आला ना व्हिडिओ कॉल, मावशी मला पण ठेव.
<laughs> तर त्याला म्हटलं तू ये, तुला पण करून देईन. हे बघा, हे असं सोलायचं सुरण, त्याला माती जास्त असते त्याच्यामुळे तो पाण्यात भिजत ठेवला की निघून जाते सगळी. आता आपल्याकडे उपवास कोणाला नाही, नाही तर उपवासाचे पण केले असते थोडंसं बटाटा टाकून. आणि असं हे काढून घेतल्यानंतर हे किसायचं. हे बघा, हे असं किसलेलं आहे. जर किसायचं नसेल आणि जर पावभाजीचं जर हे असेल आपल्याला, पण आता इथे नाही आहे ताईकडे म्हणून मी हा कुस किसून घेते, नाहीतर ह्याचे असे छोटे छोटे तुकडे करायचे आणि ते मिक्सरला याला कुकरला शिजून घ्यायचे. आणि पावभाजीच्या भांड्याने असं करायचं की छान बारीक होतं. आता आपण त्याच्यासाठी लागणारा मसाला बनवून घेऊया. अर्धा किलो सुरण आहे, त्याच्यासाठी मी चार पोपटी मिरच्या घेतलेल्या आहेत, कारण या थोड्या कमी तिखट असतात. हे बघा, आणि हे एवढं आलं, एवढं आलं घेते, थोडं त्याच्यामध्ये जिरं टाकते की जिऱ्याने चव खूप छान येते. आणि त्याच्यामध्ये टाकते हा लसूण. हा बघा, एवढा हा लसूण टाकलेला आहे, म्हणजे आपला मोठा एक कांद होईल अंदाजे. हे बघा, हे आलं आहे. आता मी हे घेते वाटून. हे पण छान बारीक करून घ्यायचं, म्हणजे मग फुटत नाहीत. हा बघा, हे वाटून झालेलं आहे. हे वाटल्यानंतर मी आता त्याची घेते फोडणी करून. हे मला सुरणामध्ये टाकायचं आहे. जेव्हा आपण सुरण शिजवून घेऊ ना, त्याच्यासाठी हा ब्रेडचा चुरा करून घेतलेला आहे आणि शेंगदाण्याचं कूट आहे. आणि मग त्याच्यामध्ये ते शिजलेलं सुरण हे सगळं मिक्स करायचं. मग आता आपण याची फोडणी तयार करूया. फोडणीमध्ये हे बघा, ही कढई ठेवलेली आहे. थोडंसं तेल घालायचं, तेलावर कढीपत्ता टाकायचा. जसं आपण बटाटे वड्यांना फोडणी करतो ना तशी फोडणी करायची, पण आपण बटाटे वड्यामध्ये जिरं घालत नाही, याच्यात थोडंसं जिरं घालायचं. आता याच्यावर मी टाकते हा मसाला. छान परतून घ्यायचा तो, की कच्चं कच्चं लागत नाही. आता बघा मी काय करते, हा ब्रेडच्या मध्ये टाकते आणि तो टाकल्यानंतर झाकून ठेवणार सुरण शिजेपर्यंत, का त्याचा वास आहे तो छान याच्यामध्ये मुरणार. सुरण शिजून घेते तोपर्यंत हे असं बंद करून ठेवते, का छान वास त्याच्यामध्ये जाईल. आता हा सुरण किसून झालेला आहे. हा बघ, याच्यामध्ये अगदी थोडंसं पाणी ठेवलंय मी आणि त्याच्यामध्ये थोडीशी टाकते चिंच. चिंच जर नसेल तुमच्याकडे तर तुम्ही लिंबू टाकू शकता किंवा कैरी असेल कैरी टाकू शकता, फक्त ते खाजवायला नको म्हणून हे आपल्याला टाकायचं असतं. आणि आता मी लावून फक्त दोन शिट्या घेणार आहे त्याला. कुकर मी ठेवलेला आहे गॅसवर, त्याचं लावते झाकण आणि दोन शिट्या करते. कुकर थंड झाला की आपण भेटूयात. हे बघा, आता कुकरला मी दोन शिट्या घेतलेल्या आहेत, असं झालेलं आहे हे. आता मी ते काढते. पहिल्यांदा जे चिंच आहे ते काढून टाकते आणि ह्याच्यामध्ये मी हे दाण्याचं कूट केलेलं आहे आपल्या शेंगदाण्याचं. आणि आता बघा, हे ब्रेडच्या ह्याच्यामध्ये मी तो मसाला ठेवलेला होता. हे बघा, आता मी हे सगळं असं मिक्स करून घेते याच्यामध्ये. ताई, तुला वास घ्यायचा आहे? त्या मसाल्याचा वास बघ,
हो गो, काय सुगंध आहे.
सुंदर वास येतो, बटाटे वड्यांसारखा वास येतो ना.
आणि हे पण त्यातच टाकणार.
हो, हे पण त्याच्यात टाकणार. हे सगळं आता मी हे मिक्स करून घेतलेलं आहे. याच्यात काय घेतलं सांग बरं?
कढीपत्ता, लसूण, मिरची, आलं, जिरं
हा लसूण, हा आलं आणि जिरं. हा हा मसाला केला.
बघू काय काय चाललंय.
हे बघ, हे बघ सुरणाचे पॅटीस.
अरे बापरे!
आणि सबुरी पण आली, तिला पण शिकायचं आहे.
आणि साबुदाणा वड्यासारखा वास
आणि
वास येतोय.
येतोय मस्त.
तो बघ किती मस्त आहे.
हा.
<laughs>
आता त्याच्यात हे टाकणार ती.
हे बघ, हा हा
हे सुरण.
हा, चिंच पण टाकली.
सुरण. चिंच टाकलेली ती आता मी काढून टाकली.
अच्छा.
हा सुर चिंच याच्यासाठी अगं घालायची, कधी कधी खाजरा असतो ना,
हा
हा हा.
आणि मग तो खाजरा असेल तर मग सगळे आपली मेहनत फुकट ना.
हा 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 फुकट जाईल.
आणि नसेल चिंच तर मग आपलं लिंबू पिळायचं एक अर्धा किलोला.
अच्छा, आता आणि याच्यानेच चालवणार सगळं, ह्याच्या बाकी काही नाही घ्यायचं.
हो, नाही नाही टाकणार ना त्याच्यामध्ये मीठ टाकणार, गरम मसाला टाकणार, कोथिंबीर टाकणार चिरलेली.
अच्छा, हा
आणि मीठ कसं आपल्या याच्याप्रमाणे, तुम्हाला किती खारं पाहिजे किती नको.
हा बरोबर.
उद्या मी नेमकी नाही, नाही तर उद्या काहीतरी अजून वेगळं बघायला मिळालं असतं.
उद्याचा परवा करूया काय का सबुरी?
हो हो.
मग परवा पण नाही ना
हम्म. परवा पण नाही, मला दोन दिवस जायचंय ना
मावशी, दोन दिवस नाही आहे, लग्नाला चाललंय तिच्या सासरला, सासरच्या कोणाकडे तरी लग्न आहे नातेवाईकांच्या.
माझ्या मामे सासऱ्यांकडे.
हा, तिच्या मामे सासऱ्यांकडे लग्न आहे ना.
ह्याच्यामध्ये मी टाकते चवीपुरतं मीठ आणि हा आहे गरम मसाला, आणि ही टाकते कोथिंबीर बारीक चिरलेली.
मीठ स्वच्छ खाऊया. कोथिंबीर, गरम मसाला हे बघ,
सुगंध, हा.
वास बघ
हो,
बापरे.
केवढा छान आला.
एकदम फ्लेवर आला त्याचा.
हो, ओवीच्या वेळेस रंजिताला केलेला नाही का आपण गावी.
हो, तो पण मस्त झाला. आणि तेव्हापासूनच मी करायला लागली घरी मसाला, नाही तर आपला पुड्याच आणून ना वापरायची.
हा,
पण आता हा गेले सबुरी, हा गेल्या वर्षीचा मसाला आहे.
त्याचा मसाला मस्तच आहे एकदम. पण ह्याचा सु हे खूप आलाय.
हे बघ ना.
टाकल्यावरतीच किती हे आलाय त्याचा सुगंध आला मस्त.
हा, पण हा गेल्या वर्षी मी काय केला, मसाला घरी केला ना, एवढा डबा म्हणून इथे आणून ठेवला, कारण मला रंजिताला पण काय काय
थोडं ते
इकडे इकडे लागत
बनवायचं.
हे
हा,
असेल ना
गरम आहे ना म्हणून असं सगळं
तिला पण काय तिला पण काय काय बनव.
हा हा.
मिक्स करून घेते.
या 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 या
काय चाललंय?
अरे वा, ये
या ये बघ,
काय करताय?
काय बघ
काहीतरी पॅटीस खावं लागेल तुला, बरोबर टायमाला आली.
कसलं हे?
सुरण, सुरणाचे पॅटीस.
अच्छा, सुरणचं. अरे वा,
अरे वा,
चल बरं झालं तू आली, बरं वाटलं
काहीतरी नवीन खायला.
खायला मिळेल.
बरोबर वेळेत आलो ना.
<laughs> गरम आहे, थोडंसं थंड होऊ देते.
तू आली.
थंड हो.
हा, आणि मग पॅटीस करताना दाखवते. केवढा वास सुटला ना.
हो, अरे तो श- फोडणी जे काही तू हे केलं ना, त्याचा वास खूप मस्त येतोय.
हा, फोडणी.
म्हणजे ते असं वाटतं की प्रॅक्टिस करायची गरज नाही.
आणि इतके
हे बघा, आता मी हा गॅस लावलेला आहे, त्याच्यावर पॅन गरम करत ठेवलेला आहे. त्याच्यामध्ये आता टाकते मी तेल. ते छोटे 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 घ्यायचे आणि हा ब्रेडचा चुरा आहे त्याच्यामध्ये घोळून लावायचे. हे बघा, असं करून तुम्हाला किती जाड पाहिजे, पातळ पाहिजे ते तुमच्या ह्याच्यावर ठरवा. हे आपल्या ह्याच्यावर किती जाड ठेवायचं, किती पातळ ठेवायचं, किती लावायचं. नाहीतर मग सरळ जर ब्रेड कमी असेल घरात नसेल तर मग तांदळाचं पीठ आणि बारीक रवा असतो ना तो मिक्स करायचा आणि त्याच्यामध्ये फ्राय करायचे, तरी पण चालतं.
पण आता आपल्याकडे होताच ना ऑलरेडी ब्रेड, आणि ह्या ब्रेडचं हे आपल्याला रेडीमेड पण मिळतं, पण मग घरी केलेलं बरं ना. आता रेडीमेड किती दिवसाचं आहे काय. आणि हे सगळं करताना मीडियम गॅसवर करायचं. आपण जर समजा मोठं ठेवलं आणि आपल्याला वाटेल शिजलं, परंतु तो आतमध्ये कच्चे असण्याची शक्यता असते. आणि कशा रे नवीन मुली असतात, जमत नाही काय करायला, मग असं बघून करू शकतात ना. आणि सोपं आहे, आपल्या घरामध्ये सुरण सोडलं तर बाकी सगळंच असतं. शेंगदाणे, आलं, लसूण, मिरची ह्या गोष्टी तर अगदी कॉमन आहेत, जिरं. आणि प्रवासामध्ये जर समजा आता उद्या सकाळी आपल्याला जायचं आहे लवकर, रात्री असं सगळं करून ठेवायचं आणि सकाळी फक्त फ्राय करायची, आणि राहतात तीन चार दिवस व्यवस्थित राहतात ते. आता फक्त हा पॅन असा इकडून तिकडे करत राहायचं, तेलासाठी सगळ्या याला तेल लागायला हवं.
झाले?
झाले मावशीला विचारायला बोलायला वेळ नाही मिळत. चला
नाही नाही, जाऊ दे ना, ते मेन खायचं होतंय.
नाही नाही, आले आले, हे बघ टाकलेत. <laughs>
ते इम्पॉर्टंट आहे.
चला, सगळं आल्या बघायला.
हा, आता
अरे
ते इम्पॉर्टंट आहे.
दुसऱ्या
वा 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 वा
वाव,
पॅन मध्ये पण लावते.
वा,
टिक्की सारखं झालं एकदम.
हो
हो, छान झालंय.
बाप रे,
चल, तुझे आजचे नशीब चांगले आहेत आणि माझी इच्छा पूर्ण होईल.
हा, ऍक्च्युली
बघ
हा <laughs> हे बघ,
काहीतरी खायला. हा, मस्त झाले, गोल्डन ब्राऊन एकदम.
असा थंड होतो.
गोल्डन ब्राऊन
आणि मीडियम गॅसवरच ठेवायचं, एकदम शिजेल.
हा, तर ते शिजेल ना.
हे असलं काय आपल्याला जमत नाही. माझ्या गावठी रेसिपी असतात सगळ्या. नाही जमत ते खरं आहे सांगायला काय, नाही जमत तर नाही जमत, बरोबर ना मंडळी? मग
<laughs> आता मी दुसऱ्या पॅनमध्ये पण लावते.
असं वाटतं बर्गरच्या टिक्कीच आहे.
आणि आता बघ ताई, समजा जर तुझ्या घरी ब्रेड आणलास तू आणि तो संपला, मग काय करायचं, बारीक रवा असतो ना आपला, बारीक रवा घ्यायचा, हा, आणि त्याच्यात तांदळाचं पीठ टाकायचं आणि थोडीशी आमसूल पावडर वगैरे घरात असेल ना ते टाकायचं.
हा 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 फिशला आपण जसं बारीक रवा, आमचूर पावडर वगैरे.
हा, तुझ्या ओवीसाठी खूप छान होईल, कारण लहान मुलांना सुरण नको असतो,
हा, ऍक्च्युली
हा बरोबर.
मेन भाज्याच नको असतात.
हे हे एक बर्गरच्या टिक्की सारखं दिसतंय, ते कळून पण नाही येणार की हे सुरणचं आहे.
हा दिसेल. आणि असं जरा डेकोरेशन वगैरे करून जर पोरांच्या समोर ठेवलं ना तर रेडीमेड पदार्थ वाटतो.
हो हो हो
हा खरंच ओबी असं सुरण पण नाही खात, म्हणजे असं खाईल तरी आवडीने.
हा खाईल ना मग.
ऍक्च्युली
आणि तसं जर सुरणाचे आपण काप असतात ना, ते काप पण खूप छान लागतात.
हो हो
हे बघा प्लेट तयार झालेली आहे आणि आता मी बाहेर श्रेयासाठी टेस्टिंगला देते. खरं काय तेच सांगू शकेल, आणि चांगलं असेल वाईट असेल नक्की सांगा.
नक्की नक्की.
हा, खोटं खोटं सांगू नकोस.
हा
बघ,
मला तर हे ब- म्हणजे टेस्ट करायची पण गरज वाटत नाहीये, ते एवढं यम दिसतंय. स्पेशल प्लेटिंग केलेलं आहे आणि ते जास्त म्हणजे ते बोलतात ना की आपण अ, अन्न जे असतं ते असं डोळ्यांनी पहिले अ, खातो, तर ते बघूनच एकदम असं यम वाटतंय.
सॉस बरोबर खायला पाहिजे का?
हा दिलंय ना मी तिला सॉस चटणी दोन्ही दिलंय.
सॉस दिलाय.
चटणी बरोबर जास्त छान लागतंय.
छान आहे. हा, म्हणूनच चटणी बनवून आणली ना.
तिने घरून आणली बनवून चटणी ती.
एक नंबर झालाय. मेन म्हणजे ना त्याच्यामध्ये ते जे तुम्ही ऑलरेडी फोडणी टाकले ना त्याचा हा त्याचा स्वाद जास्त येतोय.
हा, स्वाद जास्त येतोय ना. गरम गरम आहे, खाऊन घे आणि अजून घे.
त्याला घेऊन जाते त्या.
गौरवला ऍक्च्युली आहे ना सांगून नाही चालणार की हे सुरणचं आहे. गौरवला न सांगता दिला ना तर गौरव खाणार.
सांगायचंच नाही. हा, खाणार. मग सांगू नकोस आणि खाऊन झालं की मग सांग.
हा, त्याला तसंच करेल, फ्राय करून दिला होती,
हा, <laughs>
हे पण कच्चे दिलं पाहिजे तिला.
खाल्ल्यावरती सांगेल.
कच्चे देते, मग ती हे करून देईल.
मी फ्राय करेन.
हा, घोळून वगैरे देते सगळं.
एक नंबर झाला.
झालंय ना?
सॉस पेक्षा चटणी बरोबर जास्त छान लागतंय.
हा, अगो चटणी मस्त रात्री तिने आणलेली ती करून, घरी गेली होती ना तिकडनं आणली.
छान लागतंय.
पहिला सुनील, हा सुनीलचा पहिला सुनीललाच
सुनील व्हेज खायचं खूप जीवावरती येतं त्याच्यामुळे.
हा, बघ बरं.
बघू काय सांगतो तो.
कबाब वाटतंय.
हा, अरे मी तेच बोलली.
हा, कबाब वाटतंय. अरे
हा.
हा, मी आता तेच
बापरे,
कबाब वाटते तो बरोबर सांगेल बघ, त्याला बरोबर माहिती.
बोलणार होती.
छान आहे, मस्त झालंय.
छान आहे.
काय बोलतात त्याला?
मस्त.
हा,
सुरण, सुरणाची
काय बोल?
सुरण.
सुरणाची पॅटीस.
अच्छा, चुरण टाकलं याच्यात.
हा
छान आहे.
चुरण नाही रे, सुरण.
हा, चिकन नाहीये.
हा हा, अगदी नॉमिनल
राईट.
एकदम
खोबरं होतं.
नारळाची चटणी वगैरे आपण करतो, पण ही चटणी मला वेगळी लागली.
टेस्ट लागली. हा,
म्हणजे ते एक तर डाळवर टाकलेलं.
याच्यावर फोडणी पण घालू शकतो आपण.
हा, आणि ह्याच्यात फोडणी नाही घातलेली अजिबात,
नाही, मी साधी
तर मंडळी,
तरी पण किती छान झाले.
फोडणी आहे.
मावशीची ही चटणी
मला तेल मेन.
हो,
तुम्हाला कशी वाटली सांगा. आवडली असेल तर मला लाईक करा, मावशी करून दाखवेल तुम्हाला.
मावशी रेसिपी देईल तुम्हाला, कारण
हो,
हा
की आपल्या
नक्की नक्की.
नक्कीच देईल.
रेग्युलर ह्याच्यापेक्षा ही चटणी फार वेगळी आहे. म्हणजे आपण रेग्युलर खोबऱ्याची चटणी तर करतोच इडली डोसा बरोबर, पण ही चटणी एक तर तो कलर बघूनच एवढं टेम्पटिंग आहे आणि मी टेस्ट केल्यावरती तर मला ते खूपच झालं.
हो
मी मावशीला तेच आता विचारते की मला रेसिपी सांगा याची.
छानच आहे.
बघा, तर ह्या माझ्या पोरांना ह्या चटणी भरपूर आवडली.
चटणी भरपूर मस्त.
मनसोक्त ते मावशीचे काय केलेले
आणि चटणीपेक्षा
चटणीच्या डब्याचा फडका
सुरणाचे पॅटीस.
सुरणाचे
पडला
सुरणाचे
पॅटीस.
तिथं.
पॅटेज आणि चटणी भरपूर आवडली. तर तुम्ही पण करून बघा.
आता आम्ही सगळ्यांनी ठरवलेलं आहे, मी ठरवलंय, हिरे
हा,
मी पण.
सबुरीने ठरवलंय, नीलमने ठरवलंय की जो तो आपापल्या घरी करणार आहे आणि करून घरातल्यांना देणार आहे, सांगणार नाहीये की सुरणाचं आहे म्हणून.
सुरण आहे म्हणून.
हा
त्यासाठी मावशीने रेसिपी केली पाहिजे
बरोबर.
हा हो हो.
तर आपल्याला बघायला मिळेल.
आणि त्याच्यामुळे ऍक्च्युली मावशीने नवीन नवीन रेसिपी आपल्याला दाखवायला पाहिजे.
वा वा वा.
वा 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 वा.
मग एक काम करते ना, मी नोकरी सोडून यांना जॉईन होते. आ,
रोज एक रेसिपी, एक
रोज एक एक नाही,
पगार चालू ना.
कशी दोन, सकाळ संध्याकाळ.
हा, सकाळ संध्याकाळच्या.
संध्याकाळ. हा, एक रंजिताची रेसिपी, एक रोहनची.
हा बस,
हा,
हा,
नोकरी सोडून दे तुझी.
आणि आम्हाला आमचं तर आमचं बरंच आहे, आम्हाला
आम्ही आम्ही टेस्टिंगला आहोत रेडी.
झाली तुझी आता नोकरी. किती राहिली आहे? चार पाच वर्षाची राहिली
आम्ही
पाच वर्ष
आहे.
आम्ही
राहिले.
आम्ही टेस्टिंगला रेडी.
टेस्टिंगला रेडी आहोत. या पॅटीस बरोबर असं नाही की फक्त आपण पॅटीस करून खाऊ शकतो, त्याच्याबरोबर आपण ॲज अ बर्गर बनवून आपण खाऊ शकतो. इवन आपण जे चाट बनवून, जे आलू टिक्की चाट असतं, सेम त्या आलू टिक्कीच्या ऐवजी आपण ही टिक्की वापरून पण आपण चाट बनवू शकतो.
ते हा
तर मंडळी, आमच्या ह्या गप्पा अशाच चालू राहणार.
मी बनवून चालू राहते.
गप्पा गोष्टी हा सगळे एकत्र जमल्यात ना.
आता तुम्ही घरी लवकरात लवकर करून बघा आणि तुम्ही कमेंट करून सांगा की कशी
हा,
सांगा.
झालेली आहे, तुमच्या
हा,
तर मावशीची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते कमेंट करून सांगा.
घरी कशी झालेली आहे. येस,
आणि सगळ्यांना आवडले. सुनील कोथिंबीर वगैरे खात नाही, त्याने इतका ताव मारलाय.
आता जाऊन स्वस्त बसून राहिले. हा
आणि करून झाल्यावरती इंस्टाग्राम वरती फोटो ऍड करून रंजिताच्या अकाउंटला टॅग करा आणि आपण ते रंजिताच्या अकाउंटवरती आपण रिशेअर करू.
बरोबर आहे. तर मंडळी, आमचा हा व्हिडिओ, छोटासा व्हिडिओ कसा वाटला? मावशी आमचा म्हणजे मावशीचा पण, मावशीनेच केलंय खरं म्हणजे, मावशीची मेहनत आहे, आम्ही फक्त खाल्लंय.
हो, मावशीची मेहनत आहे ऍक्च्युली, आम्ही फक्त खाय आम्ही फक्त खायला होतो.
नाही ग, नीलमने पण मला हेल्प केली.
हां, तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून सांगा आणि आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.
हा, आणि नीलम.
सबस्क्राईब करा.
आणि मंडळी bye.
Bye bye.
Bye.